फसवणुकीच्या गुन्ह्यात आरोपीला पकडण्यासाठी जामखेड पोलीस मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्या घराकडे गेलेले. आरोपीस ताब्यात घेऊन त्याला गाडीत बसवलं आणि त्याच दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अशी की पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपीचा जामखेड पोलीस शोध घेत असताना त्यांना सदर आरोपी हा बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील आपल्या लाहोरी या गावी आला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जामखेड पोलीस पथक हे खाजगी वाहन चारचाकी या वाहनाने आरोपीच्या गावी लोहोर तालुका केज या ठिकाणी दिनांक सोळा रोजी रात्री अडीच वाजता पोहोचले. यावेळी त्यांना मदतीसाठी केज पोलीस स्टेशनचे सौफो वाघमारे यांना देखील सोबत घेतले होते. यावेळी गावात वीस ते पंचवीस इसम चारचाकी गाडीच्या बोनेटवर केक ठेवून वाढदिवस साजरा करत होते. यानंतर त्या ठिकाणी असलेला फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपी प्रतीक भैरवनाथ चाळक यास जामखेड पोलिसांनी ताब्यात घेतले व ते आरोपीस गाडीत बसवून घेऊन जात होते. जात असताना त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी आरडाओरड केली व पोलिसांच्या वाहनाचा पाठलाग करत सदरची गाडी केज शहरातील शिवाजी महाराज चौकात मध्यरात्रीच्या सुमारास अडवून आठ ते नऊ जणांनी हातात दगड, लोखंडी रॉड घेऊन गाडीवर हल्ला करत गाडीच्या काचा फोडल्या. तसेच पोलिसांना दमदाटी व मारहाण करत गाडीतील आरोपीस बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी प्रसावधान राखून सदर गाडी केज पोलीस स्टेशनला आणली. यानंतर जामखेड पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या फिर्यादीवरून वरील आठ ते नऊ जणांविरोधात केज पोलीस स्टेशनला मारहाण व सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एवढा प्रकार होऊनही जामखेड पोलिसांनी जामखेड येथील फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपी प्रतीक चाळक यास प्रसावधान राखून ताब्यात घेतले व ताब्यात घेऊन जामखेड पोलीस स्टेशनला आणण्यात आले व त्याला अटक केली.